नमस्ते. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या रचनेचा अभ्यास करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जे राज्य विधिमंडळ आहे हे द्विगृहात्मक आहे. याची दोन सभागृह आहेत. एक आहे विधानसभा, दुसरा आहे विधान परिषद. विधानसभा कनिष्ठ सभागृह आहे, विधान परिषद वरिष्ठ सभागृह आहे. विधानसभेची सदस्य संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. या दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांची निवड प्रत्यक्ष जनतेकडून केली जाते. एका मतदारसंघातून एक प्रतिनिधी निवडला जातो. या प्रतिनिधीला आपण मराठीमध्ये आमदार असं म्हणतो. इंग्रजीमध्ये त्याला एम एल ए अर्थात मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली असं म्हटलं जातं. या उलट विधान परिषदेची सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर आहे. या अठ्ठ्याहत्तर सदस्यांची निवड वेगवेगळ्या घटकाकडून केली जाते. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सदस्यांच्याकडून तीस प्रतिनिधी निवडले जातात. महाराष्ट्रातील ग्रामीण आणि नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेकडून बावीस प्रतिनिधी निवडले जातात. महाराष्ट्रातील पदवीधरांना सात एम एल सी निवडण्याचा अधिकार आहे. महाराष्ट्रातील शिक्षकांना सात आपले आमदार निवडण्याचा अधिकार आहे आणि राज्यपाल बारा आमदारांची नियुक्ती करतात. हे बारा आमदार राज्यपाल वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या तज्ज्ञ लोकांची निवड करतात आणि त्यांची नेमणूक करतात. कला, साहित्य, विज्ञान, तंत्रज्ञान या क्षेत्रामधल्या मंडळींची नियुक्ती कायदेमंडळावरती व्हावी हा या पाठीमागचा उद्देश आहे. विधानसभेच्या सदस्यांचा कार्यकाल पाच वर्ष असतो. या उलट विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाल सहा वर्ष असतो. सगळ्यात गमतीचा भाग असा आहे की विधान परिषदेमधील एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होतात आणि तेवढेच सदस्य दर दोन वर्षांनी परत घेतले जातात. त्यामुळं विधान परिषद हे स्थायी सभागृह आहे.
विधानसभेचा सदस्य होण्यासाठी आणि विधान परिषदेचा सदस्य होण्यासाठी काय पात्रता आवश्यक आहे? तर तो भारताचा नागरिक असला पाहिजे, त्याचं मतदार यादीमध्ये नाव असलं पाहिजे, त्यानंतर तो गुन्हेगार असता कामा नये. या सगळ्याच पात्रता विधानसभा आणि विधान परिषदेच्या सदस्यांना लागू होतात. फरक एवढाच आहे, विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी वयाची पंचवीस वर्ष पूर्ण असावी लागतात, विधान परिषदेची निवडणूक लढवण्यासाठी वयाची तीस वर्ष पूर्ण असावी लागतात. विधानसभेचं कामकाज पाहण्यासाठी एक अधिकारी निवडला जातो, ज्याला सभापती असं म्हटलं जातं. इंग्रजीमध्ये याला शब्द आहे स्पीकर आणि डेप्युटी स्पीकर. या उलट विधान परिषदेचं कामकाज पाहण्यासाठी एक अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडला जातो. आज रोजी राहुल नार्वेकर हे महाराष्ट्राच्या विधानसभेचे सभापती आहेत आणि रामराजे नाईक निंबाळकर हे विधान परिषदेचे अध्यक्ष म्हणून कामकाज पाहत आहेत. विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये आणखीन काही बाबतीमध्ये अंतर आहे. विधानसभा आणि विधान परिषद या दोन्हींचंही अधिवेशन शक्यतो एकाच वेळी होतं. वर्षातून तीन वेळा अधिवेशन घेण्याची परंपरा आहे. अंदाजपत्रकीय अधिवेशन फेब्रुवारी महिन्यामध्ये होतं, फेब्रुवारी आणि मार्च. पावसाळी अधिवेशन ऑगस्टमध्ये होतं आणि हिवाळी अधिवेशन नोव्हेंबर महिन्यामध्ये होतं. महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन नागपूरला घेण्याची परंपरा आपल्याकडं आहे, जी महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून ओळखली जाते. विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये एक महत्वाचा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. आर्थिक अधिकाराच्या बाबतीमध्ये विधानसभेला जास्त अधिकार आहेत, विधान परिषदेला केवळ शिफारस करण्याचा अधिकार आहे. एवढंच नव्हे तर मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा किंबहुना डायरेक्ट नियंत्रण ठेवण्याचा अधिकार विधानसभेला आहे. विधान परिषदेला केवळ टीकात्मक परीक्षण करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. आज रोजीच्या म्हणजेच दोन हजार पंचवीस साली विधानसभेची आपण जर रचना बघितली तर भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस आमदार आहेत, शिवसेनेला सत्तावन्न आमदार आहेत, एनसीपीचे एक्केचाळीस आमदार आहेत आणि इतर काँग्रेस किंवा इतर जे छोटे मोठे पक्ष आहेत या सगळ्यांची मिळून अठ्ठावन्न आमदार आजच्या विधानसभेमध्ये आपणास असलेले दिसून येतात. यावरून एकूण महाराष्ट्राच्या विधानसभेची, विधान परिषदेची आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळाची माहिती आपणास मिळाली असेल असे मी समजतो. धन्यवाद.